नमस्कार, मी पंकज चिमरालवर. आज अ, आम्ही सर्व पालक महर्षी शिक्षा अ, महर्षी विद्या मंदिर या शाळेतले जे अ, पालक होते ते सर्व पालक आम्ही एकत्रित येऊन शाळेला फी माफीसाठी निवेदन करण्यासाठी आलेलो आहे. तर अशी करण्याची का गरज पडली? आपल्या सर्वांना माहिती आहे की कोरोनाचा काळ सुरू आहे. या कोरोनाच्या काळात अनेक अनेकांवर खूप मोठे आर्थिक अ, संकट निर्माण झालेली आहे. आज प्रत्येक व्यक्ती जो छोटं मोठं काम करतो आहे, रोजंदारी दैनंदिनी गरजा पूर्ण करण्यासाठी भांडतो आहे, अशा परिस्थितीत तो शाळेची अ, फीज भरणार का? तर ते शक्यच नाही आहे. यासाठी आम्ही शाळेला आज निवेदन दिलेलं आहे की शाळेने याच्यावरती विचार करावा, सकारात्मक विचार करून एक अ, फी माफी संदर्भात कुठला तरी एक निर्णय घ्यावा. यासाठी आम्ही अ, पालकाच्या वतीने पाच जण एकत्रित येऊन शाळेच्या स अ, जे अध्यक्ष आहेत, संस्थेचे अध्यक्ष, त्यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की अ, या कोरोनाचा काळ बघता शुल्क माफ करावी, या या चालू वर्षाची शैक्षणिक शुल्क माफ करावी.
सध्या संपूर्ण जग हे कोरोनाच्या वैश्विक महामारीमध्ये सापडलेलं आहे आणि दर दिवशी आज आपण पाहतो की कोरोनाचा प्रादुर्भाव एवढा वाढत आहे की सर्व जग या प्रादुर्भावामधून मुक्त होण्यासाठी किती दिवस लागेल याची कुणी गॅरंटी देऊ शकत नाही. त्याच्यावर अजून सुद्धा सुद्धा लस सापडली नाहीत. अशा परिस्थितीमध्ये ह्या ज्या काही कॉन्व्हेंट आहेत, मोठमोठ्या संस्था आहेत, ह्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही आमच्या मुलांना शिकवतो आणि यावेळी अशी परिस्थिती आली आली आहे की अनेक लोकांचे व्यवसाय बुडालेले आहेत, अनेक लोकांचे रोजगार गेलेले आहेत, अनेक लोक आर्थिक संकटात सापडलेले आहेत. दररोजची उपजीविका जरी करतो म्हटलं तरी त्यांना ते शक्य होत नाही. अशा पद्धतीनं आर्थिक स सगळीकडे चारही बाजूने पालकवर्ग आर्थिक संकटात सापडलेला असताना जर ह्या संस्थे संस्थेनी पालकांना दिलासा देणारी, पालकांना एक आर्थिक दिलासा देणारी जर एखादी गोष्ट के गोष्ट म्हणजे निवेदन, त्यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की पा संस्थेनी विद्यार्थ्याच्या शुल्क माफ करावा, विद्यार्थ्या पालकांच्या आर्थिक दिलासा देणाऱ्या एखादी काही गोष्टी कराव्या, यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.